आणि आता ही तुम्ही सायकल देताय, हे सायकल तर अ, एकदम रिमोटवर चालते आहे, फुली ऑटोमॅटेड आहे. आणि आता किती सायकली तुम्ही दिल्यात?
दहा आणि मागच्या वेळेला आम्ही वीस दिले.
बरं, आता याच्यामध्ये आणखी अ, आपल्याला अ, शंभर सायकली आपण ताबडतोब माझ्या वतीने देऊ. शंभर देतो ना.
तर आता हे पण देतो, ventilator backup machine, BiPAP machine.
BiPAP machine आहे तिथे, व्हेंटी छोटं आहे ते, त्याला श ऑक्सिजन आणि श्वासोश्वासासाठी ऑक्सिजन कमी पडू नये म्हणून ती मशीन आहे, ती देखील आपल्याला आपण ती उपलब्ध करू. त्याचबरोबर प्रवासामध्ये एस टी बसेस, मेट्रो म्हणू सार्वजनिक वाहतूक ठिकाणी व्हीलचेअरकरता रॅम्पची सुविधा आपण उपलब्ध करून देऊ, त्यांना बिलकुल देऊ. आणि शासनाकडून देखील यामध्ये राज्य शासन आणि केंद्र शासन यांच्याकडे पाठपुरावा करून या मस्क्युलर डिस्ट्रॉफी जो आहे, दुर्मिळ आजार जो आहे, तो कायमस्वरूपी आपल्याला काय करता येईल वॅक्सिनसाठी आणि इतर स-, याच्यासाठी, तोपर्यंत आपण आपले जे कोणी लोकं आहेत त्यांच्याकडून देखील आपण मदत घेऊ या सर्व मुलांसाठी.